नमस्कार मित्रांनो, तुमचा Sagan lande यूट्यूब चॅनलवरती सरसे स्वागत करत आहे. आपण आलेले आहे आज खटकळे गावचा आखाडा बघण्यासाठी. पाहूया आपला खटकळे गावचा आखाडा कशा पद्धतीने होते. शेवटची यात्रा खटकळ गावची आणि आता या आदिवासी भागामध्ये ही शेवटची यात्रा ठेवली जाते. आणि आता आपण पाहणार शेवटचा आखाडा आपण सगळं सर्वांनी बघायला इच्छुक असे बघा. चला मग आपण आखाड्याला बघायला जाऊया. तर मित्रांनो, आपण आता खटकळ गावामध्ये आलेले. आता आपण आखाड्याकडे चाललेले आणि समोर पाहू शकतात फोटो वगैरे घेऊन चाललेले बाबा. आणि आपण पोहोचणार आहे आखाड्याच्या ठिकाणी. बघा, आखाडा भरलेला आहे.
त्याच्यावरती एक फोटो इनाम आहे. हे बा पैलवान सीताराम गागरे यांच्या हातात जो पैलवान फिरतोय त्याच्यावरती एक फोटो इनाम आहे. पैलवान उठून या. हे बा शिवाजी मोरे यांच्या हातात जो पैलवान फिरतोय त्याच्यावरती एक 10 इनाम आहे. एक 10 इनाम आहे. पैलवान जोड या. मोरे बघा, आणि वरती कुस्ती आहे. आणि सोमा केदारी गुरुजी यांचे 101 रुपया. नाही, हसते नाही, हसते नाही. मोरे तिप्पट होऊ द्या. आणि एक ढाल आणि 101 रुपया केदारी गुरुजींचा आहे. ही तिप्पट झाली पाहिजे कुस्ती. पंचांचा निर्णय अंतिम. आणि डाव्या हातातील पैलवान खांडीची वाडी आहे. ही किती इनाम आहे? गावकीचे 101, माझे 101 आणि शिवाजी मोरेचे 101 अशी आणि भाऊ मोरे यांचे 101 अशी 401 रुपये आणि एक धाडी मोरे आणि दौरा मोरे त्यांनी द्यायचे, बाकी कोणी देणार नाही. हॅलो, कृपा बाळासाहेब मोरे गुरुजी यांनी आखाड्यात यायचे. बाळासाहेब मोरे गुरुजी आणि छगन भुते माजी सरपंच देवळे यांनी सुद्धा यायचे. विठ्ठल रुपये फोटो इनाम आहे. पैलवान जोड येऊ द्या. 50 रुपये फोटो इनाम आहे. जोड येऊ द्या पैलवान. 100 रुपये फोटो इनाम आहे. पैलवान जोड येऊ द्या. मोरे फिरवा. 100 रुपये आणि एक फोटो इनाम आहे. पैलवान जोड येऊ द्या. मोरे बसू द्या, परत फिरवू आपण. सीताराम गागरे यांच्या हातात जो पैलवान फिरतोय त्याच्यावरती एक बादली आणि 50 रुपये इनाम आहे. पैलवान जोड येऊ द्या. आणि सीताराम गागरे यांचे.